Omkar Mahadev Hazare यास आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी पद्माकर उर्फ नाना काळे, राहणार सोलापूर, यांना प्रमुख जिल्हा न्यायाधीश मनोज शर्मा यांनी अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. यात हकीकत अशी की यातील मयत ओंकार याचे स्वाती हिच्यासोबत प्रेमसंबंध होते. त्या दोघांनी आळंदी येथे जाऊन प्रेमविवाह केला होता. त्यामुळे स्वाती हिच्या घरच्यांना ओंकार याच्याबद्दल राग होता. त्यामुळे ते दोघे लग्नानंतर पुणे येथे राहत होते. पुणे येथे राहत असताना ओंकार हा त्याने घेतलेली कार ही भाड्याने चालवत होता. आलेल्या भाड्याचे पैसे स्वाती हिने तिची बहीण अनुराधा हिच्या खात्यावर पाठविले होते. त्यावरून दोघात भांडणे झाली होती. त्यामुळे स्वाती ही कोणासही न सांगता घर सोडून निघून गेली होती. काळजीपोटी मयत ओंकार यांनी स्वाती ही बेपत्ता झाल्याबाबत पोलिसांकडे मिसिंग दाखल केली होती. पोलिसांनी शोध घेतला असता ती तिच्या बहिणीकडे मिळून आली. त्यानंतर स्वाती ही तिच्या आईवडिलांच्या राहत्या घरी राहण्यास आली होती. त्यावेळी मयत ओंकार हा नांदण्यास पाठवा म्हणून स्वाती हिच्या आईवडिलांकडे गेला असता त्यास आम्ही मुलीला पाठवणार नाही असे म्हणून शिवीगाळ केली होती. दिनांक 1 ऑक्टोबर 2023 रोजी ओंकार हा त्याच्या दुचाकीवरून बाहेर गेला असता मातोश्री ऑटोमोबाईल्स, निराळे वस्ती रोड येथे नाना काळे, मंगेश पवार यांनी ओंकार याची दुचाकी काढून घेतली होती. स्वाती हिने कौटुंबिक न्यायालयात घटस्फोट मिळवण्यासाठी अर्ज दाखल केला होता. अर्ज दाखल केल्यानंतर नाना काळे व इतरांनी मयत ओंकार या स्वाती his घटस्फोट देण्यासाठी धमकावत होते. तसेच तो राहत असलेल्या घराजवळ नाना काळे याची 20 ते 25 पोरं हे येऊन ओंकार यास धमकावत होती. तसेच त्यास फोनवर देखील धमकावत होते. मे 2025मध्ये मयत ओंकार यांनी त्याच्या मोबाईलमध्ये स्टेटस ठेवून माझा घातपात झाल्यास नाना काळे, त्याची पत्नी, तिचे आई-वडील व भाऊ यांना जबाबदार धरावे असे स्टेटस ठेवले होते. दिनांक 8 जून 2025 रोजी मयत ओंकार हा त्याचा मेहुणा मंगेश याच्या लग्नासाठी गेला असता त्याचे सासऱ्यांनी अपमान करून शिवीगाळ करून लग्नातून हाकलून दिले होते. सततच्या त्रासाला कंटाळून दिनांक 8 जून 2025 रोजी ओंकार यांनी आत्महत्या केली. अशा आशयाची फिर्याद मयत ओंकार याचा भाऊ विशाल महादेव हजारे यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात दिली होती. आपणास अटक होऊ नये म्हणून नाना काळे यांनी ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांच्यामार्फत न्यायालयात अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केला होता. सुनावणी दरम्यान ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात पोलिसांनी अर्जदार आरोपींना क्लीन चिट देते वेळेस अतिमद्यपानामुळेच मयताचा मृत्यू झाला असून खटला गैरसमजुतीतून दाखल झाल्याचा रिपोर्ट पोलिसांनी न्यायालयात दिला. त्यामुळे अटकपूर्व जामीन कायम करण्यात यावा असा मुद्दा मांडला. त्यावरून न्यायालयाने कोणतीही अट न घालता अटकपूर्व जामीन कायम ठेवला. यात अर्जदार आरोपीतर्फे ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, ॲडव्होकेट राम यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट AV Narkhedkar यांनी काम पाहिले.